नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अखेर पुतीनच शहाणे ठरले असं ह्या व्हिडिओचं मी शीर्षक दिलेलं आहे. एवढा मोठा हल्ला झाला रशियावरती आणि असं म्हणतात की त्यांची जवळजवळ 30% मारक क्षमता नष्ट झाली आणि तरी देखील मी पुतीन शहाणे ठरले असं का म्हणते आहे, हा प्रश्न तुम्हाला पडेल. पण अर्थातच विशद करण्याची जबाबदारी माझी आहे. तुम्हाला आठवत असेल की ट्रम्प यांच्या गेल्या टर्ममध्ये म्हणजे पहिल्या टर्ममध्ये ते निवडून आले तेव्हा सुद्धा त्यांच्यावरती काही आरोप झालेले होते. ते आरोप असे होते की ट्रम्प आणि पुतीन यांचं वैयक्तिक सख्य आहे आणि ते अमेरिकेच्या हिताच्या विरोधात जाऊ शकतं. ह्या आरोपाची पुष्टी म्हणून असं म्हणतात की बराक ओबामा यांनी CIA ला आदेश दिले आणि ट्रम्प यांच्या संपूर्ण कॅम्पेनवरती लक्ष ठेवा आणि ह्या दृष्टिकोनातून तुम्हाला जे काही मटेरियल मिळेल ते लोकांसमोर आणा असे आदेश दिलेले होते असं सांगितलं जातं. याच सगळ्या प्रकरणामधून मग तो क्रिस्टोफर स्टील आणि त्यांनी काही आरोप केले आणि ते सगळे कसे खोटे ठरले. हिलरी या उजव्या कॅन्डिडेट आहेत, जास्त सरस आहेत दाखवण्यासाठी म्हणून ट्रम्प यांच्यावरती हे खोटे नाटे आरोप केले गेले असं आता ऑलमोस्ट सिद्ध होतंय. म्हणजे त्याच्यामध्ये जे जनरल माईक फ्लिन सापडले या सगळ्या वावटळीमध्ये, त्यांच्यावरती तर अन्याय इतका झाला की त्या खरं अमेरिकेच्या कायद्यानुसार एखादी व्यक्ती जर का तिच्यावरती काही आरोप असतील आणि तिला हितकारक ठरतील अशा जर का काही गोष्टी असतील तर त्या सांगणं तिला ही इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीचं काम आहे, कर्तव्य मानलं जातं. पण माईक फ्लिन यांच्यापासून अशा गोष्टी लपवून ठेवल्या गेल्या, त्या लपवायच्या आणि मग त्यांच्याकडून एक शरणागतीचं स्टेटमेंट लिहून घेतलं गेलं, म्हणजे आपली गुन्हा कबूल करण्याचं स्टेटमेंट लिहून घेतलं गेलं आणि ते कसं चुकीचं आहे. फ्लिन यांच्यासारखा एक देशभक्त असलेला त्यांचा माजी सैनिक, त्याच्यावरती ही पाळी आली होती आणि हे सगळं CIAचं कारस्थान होतं असं आता सिद्ध झालेलं आहे. तेव्हा एक त्या काळापासूनचा एक प्रवाद सतत राहिलेला आहे की ट्रम्पच्या मदतीला पुतीन येतात. या दुसऱ्या कारकिर्दीसाठी म्हणजे निवडणूक तिसऱ्यांदा लढली ट्रम्प यांनी, ह्या तिसऱ्या लढाईमध्ये सुद्धा पुतीन यांचे उल्लेख वारंवार येत राहिले. अर्थात या वेळेला ट्रम्प हे जास्त आक्रमक होते आणि त्यांनी त्या सगळ्या वृत्ताचा समाचार अतिशय उत्तम रीतीने घेतला. तिकडे पुतीन यांना ज्या वेळेला विचारलं गेलं त्यावेळेला ते म्हणाले की असं काही नाहीये, अर्थात माझं आणि त्यांचं काही सख्य आहे अशातला भाग नाही, किंवा ते रशियाच्या हिताचं सगळं काहीतरी करतील ही कल्पना सुद्धा चुकीची आहे. आणि मला जर का माझा वैयक्तिक पसंती जर का तुम्ही विचाराल तर माझी वैयक्तिक पसंती जो बायडेन ही आहे. तेव्हा जो बायडेन कॅन्डिडेट म्हणून पुढे होते, फेब्रुवारी 2024 ची गोष्ट आहे ही. आणि पुतीन यांनी सांगितलं की जो बायडेन हे एक अनुभवी राजकारणी आहेत, ते प्रेडिक्टेबल आहेत. प्रेडिक्टेबल म्हणजे बाबा अमुक अमुक मी बोललो तर त्याच्यावरती बायडेन यांची काय प्रतिक्रिया येईल ह्याचा मी थोडाफार अंदाज बांधू शकतो. ट्रम्प यांच्या बाबतीमध्ये असा अंदाज बांधता येत नाही, असं पुतीन यांना सजेस्ट करायचं होतं. तेव्हा जुन्या पिढीतले एक अनुभवी राजकारणी आणि त्या दृष्टिकोनातून प्रेडिक्टेबल असलेले, म्हणजे जे काही नियम आहेत राजकारणाचे ते नियम पाळून त्या चौकटीमध्ये बसून राजकारण करणारा हा राजकारणी आहे. आणि म्हणून खरं सांगायचं झालं तर मी बायडेन यांच्यासोबत जास्त कम्फर्टेबल आहे असं उत्तर पुतीन यांनी दिलेलं होतं. त्याच्याकडे फारसं कोणी ते फेस व्हॅल्यूवरती सुद्धा घेतलं नाही, कारण ट्रम्प सोबत त्यांच्या मित्रत्वाच्या संबंधाच्या वावड्या इतक्या स्ट्रॉंग होत्या आणि आजही आहेत की कोण लक्ष देणार. त्या अशा तऱ्हेने असं म्हटलं गेलं की ह्या संबंधांवरती फारसा झगझगीत प्रकाश पडू नये म्हणून एक प्रकारे त्यांनी लक्ष आपलं नाही, मला तर बायडेनच आवडतात, हा अशा दृष्टिकोनातून त्यांनी ते सगळे प्रश्न जे आहेत ते टोलवले, असं एक अनुमान सुद्धा त्या काळात काढलं गेलेलं होतं. एक पुतीन यांचं मला आणखी एक वाक्य आठवतं, मला त्याच्यातली नावं मात्र आठवत नाहीयेत. त्यांना जेव्हा विचारलं गेलं तेव्हा ते म्हणाले की अमेरिकेसोबतचे संबंध जे आहेत ते ट्रम्प निवडून आल्यानंतर कसे राहतील. तेव्हा पुतीन यांनी असं सांगितलं की मला काही वाटत नाही त्याच्यामध्ये फारसा फरक पडेल, कारण कोणीही राष्ट्राध्यक्ष झाला तरी तो ती जी आहे तेच धोरण पुढे रेटत असतो, हा माझा अनुभव आहे. त्याच्यामुळे याही वेळेला कमला हॅरिस जिंकल्या काय किंवा डोनाल्ड ट्रम्प जिंकले काय, आमच्या वाटेला अमेरिका जी येणार आहे ती त्याच चित्राच्या आधाराने येणार आहे आणि आम्हाला त्यांच्याशी तसंच डील करावं लागणार आहे. तेव्हाही लोकांचा विश्वास बसला नाही आणि त्यांना खोदून विचारलं गेलं की तुम्ही असं का म्हणता, तेव्हा त्यांनी असं सांगितलं की नवा येणारा जो अध्यक्ष असतो त्याच्या डोक्यामध्ये अनेक नव्या कल्पना असतात आणि आपण धोरणं बदलू शकतो ह्याच्यावर त्याचा विश्वास असतो. जगामधलं सर्वाधिक शक्तिमान करणारं जे पद आहे अमेरिकेचं राष्ट्राध्यक्ष पद, ते आपल्या हाती आल्यानंतर आपण काय करू शकत नाही असा एक आत्मविश्वास असतो ह्या माणसांमध्ये. आणि प्रत्यक्षात मात्र, आणि ते अनेक गोष्टी बोलून दाखवतात सुरुवातीच्या वाटाघाटींच्या बैठकीमध्ये सुद्धा, परंतु नंतरच्या काळामध्ये मात्र जसजशी ती ब्युरोक्रसी म्हणा किंवा त्यांची यंत्रणा जी आहे, त्यांचे जे सल्लागार आहेत, त्यांचा जेव्हा जम बसायला सुरुवात होते आणि ते स्वतःचं नियंत्रण त्याच्यावरती ठेवायला सुरुवात करतात, त्यावेळेला ह्या राष्ट्राध्यक्षाला लक्षात येतं की माझी जी धोरणं आहेत, माझ्या ज्या कल्पना आहेत, त्या मला गुंडाळून ठेवायला लागणार आहेत आणि त्या गुंडाळून ठेवल्या तर मी यांच्यासोबत काम करू शकेन, त्यांच्यासोबत मला सहकार्य मिळेल. आणि म्हणून पुतीन यांनी दोन अध्यक्षांची नावं सांगितलेली होती, जी मी म्हणजे क्षमा मागते, मला ती नावं आठवत नाहीयेत, परंतु त्यांनी हे सगळं विशद करून सांगितलं होतं की हे दोन राष्ट्राध्यक्ष जे आहेत ते सुरुवातीच्या काळात असेच उत्साही होते, पण हळूहळू हळू करताना त्यांचा तो उत्साह मावळला आणि जुनं धोरण जे आहे ते त्यांना पुढे रेटावं लागलं. हा पुतीन यांचा अनुभव होता, स्वानुभव आहे, त्याच्यामुळे ते त्याच्या पलीकडे जायला तयार नव्हते आणि हे समीकरण जे आहे ते पुतीनच्या डोक्यामध्ये अतिशय पक्क होतं. तुम्ही बघाल हळूहळू करताना की आता ट्रम्प तिसरी निवडणूक लढले आणि जिंकले, दुसरी निवडणूक लढले तेव्हा ते हरलेले होते. ह्या वेळेला आपण जेव्हा बघतो त्यावेळेला पुतीन यांचा अंदाज तोच होता आणि ट्रम्प सत्तेवरती आल्यानंतर आपण बघितलं त्यांनी चकाचौंध म्हणतात तशी दुनिया करायचा प्रयत्न केला. अतिशय आकर्षक अशा घोषणा, आपलं धोरण ह्याच्यानी नेमकं काय होणार आहे ह्याच्यासाठी संपूर्ण जगाचं राजकारण हे वेगाने फिरायला लागलं. नेमकं आपण ह्याच्यामध्ये भोवळ येऊन खाली पडणार आहोत का सावरणार आहोत असं प्रत्येकाला वाटत होतं. आणि त्या ह्याच्यामध्ये ट्रम्प यांनी एक निसंदिग्धपणे धोरण आपल्याला सांगितलेलं होतं की मी एक दिवसामध्ये युक्रेनचं युद्ध थांबवीन, मी जर का सत्तेवर मी असतो, राष्ट्राध्यक्ष असतो तर मुळात हे युद्ध सुरूच झालं नसतं आणि आता मी आल्यानंतर मात्र ते थांबवीन. आणि त्यानुसार त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी जेव्हा आवाहन केलं त्यावेळेला पुतीन यांनी त्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला, प्रतिसाद जो दिला तो चांगला होता. पुतीन यांनी स्वतःहून युद्धबंदी स्वीकारली आणि हल्ले बंद केलेले होते. पण उत्तर काय मिळालं? तर काय मिळालं आपल्याला माहिती आहे, ते कियर स्टार्मर येऊन गेले, ब्रिटनचे पंतप्रधान, फ्रान्सचे पंतप्रधान येऊन गेले, ईयूचे वरिष्ठ पदाधिकारी येऊन गेले ट्रम्प यांच्या भेटीला. आणि या सगळ्यांचा सूर एकच होता की अमेरिका आमच्या सोबत असो नसो, नेटो तर्फे अमेरिकेचं सहकार्य आम्हाला मिळो न मिळो, आम्ही पैसे उभे करू, पण आम्ही हे युद्ध थांबू देणार नाही, युद्ध चालूच राहील. ही जी हट्टाग्रहाची भूमिका या लोकांनी मांडली आणि त्याचं पर्यवसान आज कशात झालेलं आहे आपण बघतोय. जेव्हा पुतीन यांनी हल्ले थांबवले त्यानंतर झेलेन्स्की गप्प बसले नाहीत, झेलेन्स्कींनी पुन्हा हल्ले केले. अंतिमतः पुतीन यांना सुद्धा प्रतिसाद द्यावा लागला आणि पुन्हा एकदा तो सिलसिला सुरू झाला एकमेकांवर हल्ले करत राहण्याचा. एका बाजूला शांततेची बोलणी करा म्हणून दबाव तर आहे, त्याला उत्तरं तर मिळत आहेत, परंतु एकत्र बसले तरी देखील प्रामाणिकपणे त्याच्यामध्ये प्रयत्न होत आहेत की नाही याला शंका यावी अशी अवस्था आज त्या शांतता फेऱ्यांची आहे. आणि आता तर जेव्हा 30% मारक क्षमता गमावून बसलेला आहे रशिया, तेव्हा पुतीन मनातल्या मनात काय म्हणत असतील तुम्हीच आता विचार करा. ते खरे शहाणे ठरले की नाही? म्हणजे त्यांचं म्हणणं जे होतं की <coughs> नवा अध्यक्ष येतो, त्याच्या मनामध्ये अनेक चांगल्या गोष्टी करायच्या असतात, परंतु त्या अंमलात येऊ शकत नाहीत, कारण त्यांच्या मागे बसलेली अंमलबजावणी करणारी जी यंत्रणा आहे ती यंत्रणा त्यांना स्वतःच्या बुद्धीने काम करू देत नाही. हा अनुभव त्यांचा आज कसोटीला उतरलाय. आज ट्रम्प स्वतःच्या म्हणण्यानुसार तिथे धोरण राबवू शकत नाहीयेत, नाहीतर त्यांनी युद्ध खरोखरच थांबवून दाखवलं असतं. पाय आडे घालणारे माणसं कोण आहेत लक्षात ठेवा. जर का पुतीन यांच्यावरती त्यांच्या हेलिकॉप्टरवर हल्ले झाले, ड्रोन पाठवून हल्ले, प्राणघातक हल्ले केले गेले, ते बाल बाल बचावले म्हणतात आपण, तशी अवस्था आहे. आणि हा हल्ला केला गेला ही माहिती सुद्धा ट्रम्प यांना नव्हती. असा हल्ला झालाय, त्यांची परमिशन घेणं तर सोडूनच द्या तुम्ही, परवानगी न घेता कमांडर इन चीफ याला न विचारता नेटोचं सहकार्य घेऊन, किंबहुना नेटो उजळ माथ्यानी पुढे आहे या सगळ्या हल्ल्यांमध्ये. युक्रेनकडे काही एवढा एक्सपर्टीज आहे असं कोणी म्हणणार नाही. हा एक्सपर्टीज सगळा जो आहे तो नेटो म्हणजेच दुसऱ्या शब्दात CIA कडे आहे आणि अमेरिकन सैन्याकडे आहे. ती मंडळी ही आपल्या कमांडर इन चीफला सुद्धा डावलून या कारवाया करू शकतात. म्हणजे ती यंत्रणा किती प्रभावी आहे आणि शक्तिमान आहे याची प्रचिती आता आपल्याला येते आहे. आणि ज्याचा अनुभव पुतीन यांच्याकडे होता म्हणून त्यांनी ते तसं बोलून दाखवलेलं होतं. प्रकरण तिथेच थांबलं नाही. पुतीन यांच्यावर वैयक्तिक हल्ले करून प्रकरण थांबलं नाही. त्याच्यानंतर 30% मारक क्षमता रशियाची संपवणारे ड्रोन अटॅक्स केले गेले 1 जून रोजी, आणि आज अवस्था काय आहे ती आपण बघतो आहोत. तेव्हा पुतीन शहाणे ठरले ही गोष्ट अत्यंत सत्य आहे. आणि म्हणतात ना ते की दुधाने तोंड पोळलं तर ताक सुद्धा माणूस फुंकून पितो, तशी पुतीनची अवस्था असेल. अर्थातच पुतीन म्हणजे काय पाकिस्तान नाहीये हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे युरोपाने सुद्धा. हे जे भांडण आहे असं जेव्हा आपल्याला दिसतं तेव्हा भांडण नेमकं आहे कशासाठी हा जो प्रश्न विचारला जातो की ह्याच्या मुळापर्यंत तुम्ही गेला नाही तर काय केल्याने युरोपचं समाधान होणार आहे, हा प्रश्न आहे ना. काय केल्याने युरोपचं समाधान होणार आहे?
आणि त्या प्रश्नाचा मागोवा घेता घेता तुम्ही एका अशा वेगळ्या दालनामध्ये प्रवेश कराल की पुन्हा एकदा तुमची बुद्धी चक्रावून जाईल. त्या प्रश्नावरती आपण कधी ना कधीतरी एक व्हिडिओ जरूर बनवू, कारण हा प्रश्न जो आहे तो सगळ्यांना सतवतो आहे. 4 वर्षांच्या लढाईनंतर सुद्धा युद्ध चालूच राहिलं पाहिजे हा युरोपचा हट्ट का आहे? त्याचं उत्तर जोवर आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या प्रश्नाची व्याप्ती जी आहे ती कधीच कळणार नाही. आजच्या घडीला तरी पुतीन शहाणे ठरलेले आहेत आणि नेहमीप्रमाणे जो नवा कोणी अध्यक्ष येतो त्याला आपली धोरणं राबवता येत नाहीत, हे त्यांचं जे निदान आहे, अनुमान आहे, ते ट्रम्पच्या या कारकिर्दीमध्ये सुद्धा सत्यात उतरलेलं आपल्याला दिसतं आहे. अतिशय वाईट वाटतं. सर्व शक्तिमान असं पद ज्यांच्या हातामध्ये आहे त्यांना त्यांचीच सुरक्षा यंत्रणा विचारत नाही, त्यांची दखल घेत नाही. Trump has become irrelevant today. His own security agencies do not bother to ask him, do not bother to take permission. स्वतः धोरणं ठरवतायत आणि राबवतायत. कारण आपण जर का धोरणं सांगायला गेलो, परमिशन मागायला गेलो तर ट्रम्प आपल्याला अडवतील ही भीती आहे. आणि म्हणून हे सगळं अजूनपर्यंत सुद्धा ट्रम्प यांचं एकही ट्विट या विषयावरती आलेलं नाहीये, ना की मार्को रुबिओचं आलेलं आहे. ह्याच्यातून तुम्हाला दिसेल की जो आघात झालेला आहे तो किती जबरदस्त आघात आहे. ह्याच्यावरती ट्रम्प काही करू शकतात का, की असेच दोन्ही हात बांधून त्यांना शरण जायचं आहे? हा प्रश्न आहे. ट्रम्प यांच्या हातामध्ये काय काय गोष्टी आहेत आपण कल्पना करू शकतो. हाही एक प्रश्न आहे आणि त्याचंही उत्तर मिळण्याची खरं म्हणजे गरज आहे, कारण त्याला अनेक कंगोरे आहेत. असे 2 आणि 4 मिनिटांमध्ये त्याची उत्तरं देता येत नाहीत. तेव्हा कधी ना कधीतरी आपण त्या विषयाकडे सुद्धा जरूर येऊ. पण मला तरी असं वाटतं की हे संपूर्णपणे अशक्य आहे असं मला वाटत नाही. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं माझ्यासोबत असंच राहू द्यात. नमस्कार.